गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, आपण आपल्या गावी MARDASGAON नगरीमध्ये आहोत. MARDASGAON नगरीमध्ये झालेलं दत्त मंदिर, दत्त मंदिर ज्यांनी बांधलं आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. ते आपल्याला त्यांना जशी द दत्तकृपा झाली ते सांगतील, त्यांचं मत सांगतील आणि त्यांनी मंदिर बांधल्याविषयी आपण थोडी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, रामकृष्ण हरी बाबा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव काय, परिचय सांगा आपला.
आसाराम सूर्यभान शिंदे.
बरं, आपण अ, मंदिर बांधण्याची संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली, कशी उत्पन्न झाली?
पाच पंचवीस वर्षापासून माझ्या मनात आलं की हे दत्तात्रेयचं मंदिर बांधावा. तर बांधण्याचं कारण म्हणजे त्या माहूरला गेलो, माहूरचं दर्शन झालं तर वाटलं आपण जगात जन्माला आल्या सरसर काहीतरी करून दावायला पाहिजे.
बरोबर आहे.
त्या काळामध्ये पाच पंचवीस वर्षापूर्वी पैसा नव्हता, पुन्हा पैसा तयार झाला आणि बांधायला सुरुवात केली.
बरं, तुम्हाला मंदिर ब बांधल्याविषयी तुम्हाला काही म्हणजे काही वाटतं का, म्हणजे काही तुम्हाला साक्षात्कार झाला किंवा दत्तकृपा झाली असं काही वाटतं का तुम्हाला?
समाधान वाटते.
समाधान वाटतं.
हां.
यांनी दत्त मंदिर बांधलेलं आहे, आसाराम सूर्यभानजी शिंदे. तर यांचा आपण मागील इतिहासामध्ये जाऊ, मागील काळामध्ये. बरं बाबा, तुमचा मागील काळ कसा होता? तुम तुमचा जन्म झाला, तुमची परिस्थिती कशी होती त्या टायमात?
परिस्थिती बिकट होती. परिस्थिती बिकट होती.
हं. बरं, परिस्थितीतून वर येण्याचं कारण काय? तुम्ही कसं आलात, काय काय केलं, तुमचा अनुभव सांगा आम्हाला.
य व्यसनं नाही झाले, व्यवस्थित जेवण करणं, प कधी उपाशी राहणं, <clears throat> कधी बोरं खाणं, कधी शेंगाडं खाणं, असं करून करून पैसा तयार झाला.
हं.
माझ्या मनात नसलेल्या खूप इच्छा पूर्ण झाल्या माझ्या.
हं. बरं, तुम्ही व्यापार काय काय केले? व्यापार धंदा वगैरे काय काय केला तुम्ही?
मी व्यापार म्हणजे थोडा का लाकडाचा केला, थोडा कापडाचा केला, काही बैलाचा केला, पुन्हा सोडून देऊन व्यवहार केले, त्याच्यामध्ये माझी प्रगती झाली.
हं. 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 बरं.